Audio Jungle.
Doctor Shivajirao Kalge यांच्या निवासस्थानासमोर वंचितचे तीव्र निदर्शने. वंचित बहुजन आघाडी जिल्हा लातूरच्या वतीने जिल्हाध्यक्ष सन्माननीय सय्यद सलीम यांच्या नेतृत्वात वंचित बहुजन युवा आघाडीचे जिल्हाध्यक्ष युवराज जोगी, महासचिव नितीन भाऊ गायकवाड, सम्यक विद्यार्थी आंदोलन प्रमुख यांच्या बॅनरखाली खासदार राहुल गांधी यांनी आरक्षण खत्म करण्याबाबतीत केलेल्या वक्तव्याच्या विरोधात आज लातूर येथे लातूरचे खासदार डॉक्टर शिवाजी काळगे यांच्या निवासस्थानासमोर तीव्र आंदोलन करण्यात आले. या आंदोलन प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा महासचिव ॲडव्होकेट रोहित सोमवंशी, जिल्हा सचिव प्राध्यापक प्रशांत उघाडे, जिल्हा उपाध्यक्ष भीमराव गजधने, महिला जिल्हाध्यक्षा मंजुताई निंबाळकर, शहराध्यक्षा सुजाताताई अजनीकर, लातूर महापालिका शहराचे शहराध्यक्षा सचिनजी गायकवाड, महासचिव आकाशदादा इंगळे, समवेत लातूर तालुक्याचे सुनील भाऊ कांबळे, रेणापूर तालुक्याचे तालुकाध्यक्ष खयूम शेख, युवा अध्यक्ष कृष्णा वाघमारे, देवणी तालुक्याचे तालुकाध्यक्ष आयुब शेख, औसा तालुक्याचे प्रभारी महावीर बनसोडे, महासचिव श्रवणजी कांबळे यांच्यासह शेकडो पदाधिकारी, कार्यकर्ते, बंधू भगिनींची उपस्थिती होती. विविध तालुक्यातून, गावातून, शहरातून आलेले सर्व पदाधिकारी, युवक, महिला, बंधू भगिनी आणि विविध कार्यकर्ते त्या सर्वांनी मिळून आंदोलन यशस्वी केले. डॉक्टर शिवाजीराव काळगे यांनी राहुल गांधी यांच्या आरक्षणविरोधी केलेल्या वक्तव्याचा कडाडून विरोध करावा, अन्यथा त्यांनी आपला राजीनामा द्यावा, अशा कडक शब्दात विविध कार्यकर्त्यांनी आपल्या भावना यावेळी व्यक्त केल्या.